ghungaroo kadi. सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या घुंगरू कड्या आज मी घरी कशा सोप्या पद्धतीने आपल्याला बनवता येतील त्याचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? चला तर मग आज आपण घरीच घुंगरू कड्या बनवूयात. इथे हा मी साधा तार घेतलेला आहे आणि याला एका बॉटलला गुंडाळून याचं वळ बनवून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे असलेल्या जुन्या किचनची रिंगसुद्धा घेऊ शकता किंवा मग प्लास्टिकची रिंगसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे ते दोन्ही नसल्यामुळे मी ह्या ताराचंच रिंग करून घेतलेलं आहे. इथे मी हे लाल रंगाचं लोकर वापरतीये आणि या इथे मी लोकरचे पॅरलल दोन तुकडे घेतीये. याने काय होईल ना, आपली रिंग लोकरने लवकर कव्हर होईल. आता यावर मी लोकरची दुसरी लेयर घेतीये. या इथे आपली लोकर अगदी नीट गुंडाळून झालेली आहे. आता आपण इथे कट करून ग्लू गनच्या सहाय्याने लोकर चिपकवून घेऊयात. इथे आपली रिंग तयार झालेली आहे. आता आपल्याला यावर घुंगरू लावून घ्यायचे आहेत. चला तर मग आपण यावर घुंगरू लावून घेऊयात. इथे मी हा सिल्वर कलरचा धागा घेतीये. तुम्ही इथे गोटापत्ती लेससुद्धा वापरू शकता.
हा धागा खूप बारीक असल्यामुळे मी इथे हा डबल धागा घेतीये आणि याला आता ग्लूगनच्या सहाय्याने चिपकवून घेतीये आणि त्यानंतर आपल्याला हे गोल गोल गुंडाळून घ्यायचं आहे. या इथे आपला सिल्वर कलरचा धागासुद्धा गुंडाळून झालेला आहे. माझ्याकडे सिल्वर कलरचे घुंगरू असल्यामुळे मी सिल्वर कलरचाच धागा वापरलेला आहे. तुम्ही जर गोल्डन कलरचे घुंगरू वापरणार असाल तर गोल्डन कलरचा धागा किंवा मग गोटापत्तीची लेस याने सुद्धा आपला घुंगरू कडी खूप छान दिसते. या इथे मी तोच सिल्वर कलरचा धागा वापरून घुंगरू शिवून घेतीये. ह्या वर्षी तर मी बाप्पाच्या आरतीला आणि भजनांना आपल्या हाताने बनवलेल्या या घुंगरू कड्याच वाजवणार आहे. आणि तुम्हाला जर आवडल्या असतील तर तुम्हीसुद्धा या नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहूनसुद्धा सबस्क्राईब करत नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. त्याने मला अजून नवीन व्हिडिओज बनवण्याचा उत्साह येतो. त्यामुळे मी अजून छान छान DIY videos तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी 3-3 घुंगरूचे 3 बॅच बनवून शिवून घेतीये.
इथे आपली छान घुंगरू कडी बनून तयार आहे. आणि ऐका कशी वाजतीये ती. चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.